सात बाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप करण्यात आलं. त्याशिवाय ऑनलाईन पद्धतीनं या योजनेचं पहिल्या टप्प्यातील अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलंय. या अंतर्गत पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथं आमदार विनय कोरे यांच्या हस्ते पात्र लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप करण्यात आलं. प्रधानमंत्री आवास योजनेत पन्हाळा तालुक्यात पहिल्या टप्प्यात चारशे आठ कुटुंब पात्र ठरले. दुसऱ्या टप्प्यात दोन हजार आठशे पन्नास इतकं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं होतं. त्यापैकी दोन हजार पाचशे तेरा जणांना घरकुल मंजूर झालंय. त्यापैकी एक हजार नऊशे तेरा लाभार्थ्यांना आमदार विनय कोरे यांच्या हस्ते शनिवारी मंजुरी पत्र देण्यात आली. पहिल्या टप्प्यात प्रति लाभार्थी पंधरा हजार रुपये अनुदान देण्यात आलंय. ऑनलाईन पद्धतीनं पहिल्या टप्प्यातील अनुदानाची रक्कम लाभार्थ्याच्या बँक खात्यावर जमा करण्यात आली आहे. राज्यभरातील लाभार्थ्यांना एका क्लिकवर अनुदान वितरित करण्यात आलंय. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथं ऑनलाईन पद्धतीनं अनुदान वितरण सोहळ्याचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. कोडोली इथल्या कार्यक्रमाला आमदार विनय कोरे उपस्थित होते.